नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांची तळणी सरपंचाच्या निवासस्थानी धावती भेट. मंठा तालुक्यातील तळणी येथील सरपंच तथा भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष श्री गौतम सदावर्ते यांच्या निवासस्थानी शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री माजी सामाजिक न्यायमंत्री तथा काँग्रेस पक्षाचे विद्यमान खासदार श्री चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांनी एका धावत्या दौऱ्यात भेट दिली. यावेळी तळणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास त्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर समाज बांधवांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. स्वागत समारंभ संपल्यावर त्यांचा दौरा लोणारकडे रवाना होत असतानाच लोणार रोडवरील तळणी ग्रामपंचायतलाही भेट दिली व सुसज्ज ग्रामपंचायत पाहून सरपंचाचे कौतुक केले आणि पुढील दौऱ्यास ते रवाना झाले. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.